भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्यावरती संजय राऊत यांनी संशय व्यक्त केला आहे. त्यांच्या घरी नरेंद्रजी मोदी श्री गणेशाचं दर्शन घ्यायला गेले होते, यावरून त्यांच्यावरती संशय व्यक्त केलेला आहे. त्या संजय राऊत यांचा प्रत्येक मराठी माणसाने तीव्र निषेध करायला पाहिजे. न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्यावरती संजय राऊत यांनी संशय व्यक्त केलेला आहे, त्यांच्यावर टीका केलेली आहे. मराठी माणसाच्या दृष्टीने या भारताच्या सरन्यायाधीशपदी मराठी माणसाची नियुक्ती होते ही गौरवाची गोष्ट आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. परंतु अशा व्यक्तीवरती नरेंद्रजी मोदी गणेशाचं दर्शन घ्यायला त्यांच्या घरी गेले म्हणून टीका करणं हा मराठी माणसाचा अपमान आहे, मराठी अस्मितेचा अपमान आहे. आणि यामुळे सर्व समस्त मराठी जनतेतर्फे मी त्यांचा निषेध करतो आणि संजय राऊत राजकारणासाठी या थराला जातील याची खरोखरच त्यांच्या भूमिकेबद्दल कीव वाटते.